आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय या ठिकाणी लक्षात या बघता रोज मैदाना परंतु अशी मैदान या ठिकाणी शेतकऱ्याचा विचार केला जातो एकूण आठ क्वार्टरला फायनल ला पात्र आणि फायनल ला आठ गाड्या म्हणजे सोळा बैलगाडी मालकाने या ठिकाणी गुलाल देण्याचं या ठिकाणी काम या ठिकाणी केलेलं आहे हा या ठिकाणी सुंदर असं भव्य दिव्य मैदान तिसरं पर्व आणि तिसऱ्या पर्वात या ठिकाणी आजच्या या मैदानामध्ये जवळजवळ चारशे तीन बैलगाडी मालकाने सहभाग नोंदवला एकोणपन्नास गट सात सिमी आणि दोन क्वार्टर फायनल मध्ये सात खेड्याचे एका ठिकाणी हे आजचं मैदान संपन्न झालं त्यामध्ये क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला आणि आता फायनलचा निकाल ऐका महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड मैदानातील आठ नंबरचा मान पटकवला आठव्या क्रमांकाचे मार्ग झाले तास क्रमांक धावली गाडी जय जोलेश्वर प्रसन्न हितांश हरिकेश पाटील राजा ग्रुप वाडेगड कल्याण या गाडीचा आठव्या क्रमांक करा घरचा साज पळाला जय जुलेश्वर प्रसन्न हिमांश हरिकेश पाटील आणि राजा ग्रुप वाडेगड कल्याणकरांचा नाशिक एक्सप्रेस घरचा साज रायफल आणि मन्या रायफल आणि मन्याची गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पाठ केली राहुल ड्रायव्हरनी या ठिकाणी सुंदराच्या मैदानातील सात नंबरचा मान भटकवला महाराज केसरी भव्य भविल जामखेड कर्जत मैदानातील सात नंबरचा सात राहुल महसोबा लोणी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदराची गाडी पळाली महसोबा प्रसन्न लोणी आणि केदराई माता प्रसन्न खडक ओझर नाशिक यांचा डावीला पहाला आदत किंग पुष्पा आणि उजवीला ला वसंत औलत पगारे नाशिककरांचा गुरु गुरु आणि पुष्पा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र केली अत्तर ड्रायव्हरनी महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर धावली गाडी विशाल दानसिंग जारवाल वैजापूर या गाडीचा सहावा क्रमांक गेला सुंदर गाडी पळाली विशाल धनसिंग जारवाल वैजापूर वैजापूरकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला संदीप पलवान धानोरे धानोरेकरांचा सोन्या वैजापूरकरांचा सुंदर आणि सोन्या सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये सांग्या क्रमांकासाठी पात्र केली राहुल ड्राईव्हरनी या आणि महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला पाचव्या क्रमांकाचे मानकर डुम धुमाळ नाचा प्रसन्न ना सुजगाव या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली नाचा साहेब प्रसन्न ना मोहल सुजगाव शे सचिन शेठ घरात वर्ष ओले हो यांचा सप्त केसरी बकासूर आणि त्याच्या बरोबर सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर ज्ञान ज्योती करिअर अकॅडमी फलटाण भूतकरांचा सर्जा सर्जा आणि बकासूर आजच्या कर्जत जामखेड मैदानातील सहाव्या क्रमांक पाचव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील चार नंबरचा मान चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच वर गाडी सा चा चा साहिल प्रतिष्ठान द्वारे हेमंत शेठ फुलोरे आणि नितीराबा सेवाळे हडपसर या गाडीचा चौथा क्रमांका सुंदर गाडी पडाली साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत शेठ फुलोरे द्वारली बंडा नाना वाडे सातारा आणि सोमनाथ जगदाब पेडगावकरांचा हरण्या पडाला आणि त्याच्याबरोबर पहाला कुमारी अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर हडपसरकरांचा बावड्या बावऱ्या आणि हरण्याची वारी सुंदर अशी चतुर्थ क्रमांकासाठी पात्र गेली चिवळा ड्रायव्हर महाशिरसकरण महाराज केसरी श्री भव्य बैलगाडी शर्य कर्जत जामखेड आयोजित मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी निसर गार्डन कात्रज पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक सुंदर <laughs> गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे आणि अध्यक्ष निसर्ग ग्रुप सुनील नाना मांगडे यांचा सुंदर पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला कुमारी आरवी पंकज गाडगे शिरसवडी आणि विजय पौजी शिरसवडीकरांची रायफल रायफल आणि सुंदरची गाडी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पाहतो केली बारीक ड्रायव्हर शिरसवडी कराणी महाराष्ट्र केसरी बैलगाडी शर्यत का कर्ज जामखेड राहिले मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मांड धरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जत या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर गाडी पळाली मयूर संभाजी धोंडे धोंडेवाडी कर्जतकरांच्या नावावरती नशीब आजमावलं कुमारी स्वरा विजय मदने पलटवण आणि वैभव अप्पाचं काळेबाग महाळशिरास यांचा सरदार पळाला आणि त्याच्या बरोबर पळाला जीवन ड्रायव्हर इनाम आणि सुंदर सुंदर आणि सरदार आजच्या मैदानामध्ये कर्जत जामखेड मैदानातील फायनल चे द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड खराड आणि महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित मैदानातील एक नंबरचा मान पटकवला पहिल्या क्रमांकाचे मानकरी ढरले तास क्रमांक दोन वर धावील गाडी स्वरा विजय स्वरा बनगर खोरीचा बडगोरी यांच्या नावावरती नशीब आजमावलं अक्षय शिवाजी मोरे वर्गे रोहनबाई आणि राजू पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला राजनंदनी नंदोशेख सागडे गराडे गोद्या पैला माउलीकरांचा लारा लारा आणि बलमा आजच्या मैदानातील कर्जत जामखेड पर्वत तिसऱ्यातले प्रथम क्रमांकाचे मानकरी केले हिंद केसरी प्रशांत डायवर चिंचवड कराणी क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय सुंदर असा महाराज केसरी बैलगाडी शर्यत कर्जतकरांचं मैदान आणि या मैदानातला क्वार्टर फायनलचा आठ नंबरचा मान पटकवरा त्रास क्रमांक आठ व राहुल गाडी निसर्गाड्यांचा पुणे या गाडीचा आठवा क्रमांक सुंदर गाडी पळाली निसर्ग गार्डन कात्रज पुणे आदरणीय गोरखप्पा मांगरे मांगरेवाडी यांचा गरुडा आणि जुळेवारी खरांचा राजा आजच्या क्वार्टर फायनल मैदानातील मा, आठ नंबरचे मानकरी निकाल घोषित केल्या गेल्यानंतर या ठिकाणी बक्षीस वाटप होईल सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक पाच व हो धावली गडी सोमनाथ संपत खालकर रांजणगाव मी या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली सोमनाथ संपत खालकर रांजणगाव कोपरगावकरांचा घरचा श्वास पळाला आणि ती गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मानखली झाली महाराज केसरी भव्य आणि दिव्याच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला त्रास क्रमांक दोन वर धावली गाडी संदीप विश्वास लाडगे वडगाव या गाडीचा सहावा करा सुंदर गाडी पळाली संदीप विश्वास लाडके संगमनेर वडगाव लाडगा यांचा घरचा साज पळाला लाल आणि शंभू आजच्या मैदानातील क्वार्टर फायनल च्या सहाव्या क्रमांकाचे मानकरी महाराज केसरी हो भविषयी या मैदानातील पाच नंबरचा अमार पटकवला त्रास क्रमांक सहा वरील गाडी सुशील कुमार पिरवंडा झट्टा पंधरे या गाडीचा पाचवा करा सुंदर गाडी पळाली सुशील कुमार पिरवाना जगता पंधरे विकी बाबा सोड पंधरे आणि वाघमोडे साहेब यांचा पिस्तूल पाहला आणि त्याच्याबरोबर पाहला प्रदीप नाना खोमने माळेगाव आणि मामा देशमुख मावशीराज यांचे वादळ पिस्तूल आणि वादळ आजच्या क्वार्टर फायनल मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी महाराज केसरी भवि आणि दिव्यांसर कर्जतकरांचं मैदान या मैदानातील चार रबाचा क्वार्टर फायनलचा मानकरी त्याच क्रमांक या गाडीचा चौथा क्रमांक करा सुंदर गाडी पाहली पुसेगाव तालुका खटाव आणि बंटी निदान म्हात्रे मुंबईकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पाहला चैतन्य विजय शेळके डेरुली पनवेल आणि मुन्ना शेठ देसाई कोळे तालुका कराड यांचा पाखऱ्या पाखऱ्या आणि पक्षाची गाडी क्वार्टर फायनल मध्ये चौथ्या क्रमांकाची मान महाराज केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वर ढवली गाडी परवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर गाडी पळाली सलग दोन पर्वामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी पैलवान सचिन शेख चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोरवली कल्याण यांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याबरोबर पहाला कैलासवाशी सुखदेव दत्तू पडतरे अमर पावजी आणि निखिल पडतरे वाकेश्वरकरांचा यक्का यक्का आणि सिकंदर आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी महाराज केसरी भाऊ आणि कर्जतकरांचे मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मानकर ठेवले तास क्रमांक तीन या गाडीचा द्वितीय आला सुंदर गाडी पळाली सातक बाबा जगताप साचवड आणि सरपंच बापूसो आंबेडकर अविनाश अण्णा मोडक आणि पक्षा फॅन्स क्लब होता पक्षा पक्षा आणि सरपंच आजच्या क्वार्टर फायनल चे क्रमांकाचे मानकरी आणि महाराज केसरी वेळगाडी शर्यत कर्जत जामखेड आयोजित क्वार्टर फायनल चा एक नंबरचा मान पटवला तास क्रमांक एक राहुल गाडी महा तुळसावणी प्रसन्न सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वळखी हवेली या गाडीचा प्रथम क्रमांक कुमारी सर्वज्ञ गायकवाड आमदार कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोनंद कोरेगाव आणि विराम शिवाजी पाटील पडलेगावकरांचा फाजीलराव आणि त्याच्या बरोबर पहाला आनंद तारेकर मानगरकरांचं वादळ वादळ आणि फाजीलची गाडी आजच्या मैदानातील कर्जत जामखेड मैदानातील क्वार्टर फायनलची ची प्रथम क्रमांकाची मानकरी झाली अरे हा क्वार्टर फायनलचा निकाल आता घोषित केला